Good morning. आज आहे ना मच्छी खाण्याचा दिवस आहे. तर आम्ही आहे ना आज मच्छी मार्केटमधून आणलेले आहे. तर म्हणजे तर मार्केटमध्ये आहे ना त्या लेपा आणलेल्या आहेत, अशा प्रकारच्या ह्या लेपा आहेत. तर मी आज आहे ना लेपा फ्राय बनवणार आहे, तर तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर पहिल्यांदा आहे ना त्याला आपल्याला साफ करावे लागतील. तर ही आहे ना वरची, ह्याला आहे ना वरती हे असते जरा चामडीसारखं असतं, ते आहे ना साफ करून घ्यायला लागतं. आणि हे वरती हे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे डोकं वगैरे. तर हे ना साफ करूया आपण. ते हाताने लगेच निघ निघून जाते, ते लगेच निघतं, ते असं ओढायचं असं अशा प्रकारे. हे ना अशा प्रकारे साफ करून घ्यायच्या सगळ्या. हे बघा, हे अशा आहेत ना, साफ करायला इझी आहेत त्या, फक्त हे असं थोडं हे करायचं आणि हे ओढून घ्यायचं. हे आहेत ना मी आता सगळ्या हे अशा साफ करून घेणार आहे आणि हे याचं हा भाग पण कटिंग करून घेणार आहे. आता हे ना सगळं साफ करून झालेलं आहे, पण जो हा भाग आहे ना तो आता कटिंग करून घेते, हात पण साफ करून घेते मी. पोटामध्ये कशी घाण असते ना, ही आहे ना सगळी घाण काढून टाकूया. हे बघा, हे आपले आहे ना हे अशा प्रकारे घाण काढून घ्यायची. आता मी सगळे आहे ना तशीच सगळ्यांचे काढून घेते. लेपा आहेत ना मी स्वच्छ धुवून घेते. तर ह्याच्या पाठीमागे आहेत ना अशी खवलं पण असतात, ती पण अशी धुते ना काढून घेणार आहे. का सगळे ना काढून टाकायची खवलं. असे ते हाताने निघतात, म्हणजे बोटाच्या साहाय्याने आहेत ना ते निघतात ते. इथे आपल्या लेपा आहेत ना स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. तर आता ह्याला आहे ना मी मसाले लावून घेणार आहे. त्याच्या अगोदर इथे ह्याच्या एक लिंबू पिळणार आहे ना, जेणेकरून कसं मच्छीला आंबटपणा लागावा म्हणून. ह्या बिया आहेत ना काढून घ्यायच्या, नाहीतर ते कशा दाताखाली आल्या की कडू असं लागतील मच्छी. तर आता इथे आहे ना लिंबू वगैरे नसलं ना तर ह्याच्याऐवजी लिंबाच्या रसाच्या ऐवजी आपण आहे ना कोकमाचा रस पण इथे वापरू शकतो. आता इथे आपण आहे ना सगळे घरगुती मसालेच ॲड करणार आहोत. तर आता इथे मी चवीपुरतं मीठ घेणार आहे, लाल तिखट, मच्छी कशी तिखटच छान लागते, पण ज्याला कमी तिखट पाहिजे त्यानुसार ते ॲड करू शकतो. ते मी दोन चमचे घेतलेले आहे. हळद आणि हा आपला गरम मसाला. ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट पण ॲड करू शकतो, पण मी हे असेच म्हणजे तिखट मीठच आणि हळद हे असे मसाले टाकूनच बनवणार आहे. हे छान आपण आहे ना लावून घेऊया मसाले. आणि पाच मिनिट मसाले आहेत ना लावून झाले ना की पाच मिनटं म्हणजे पाच तसेच ठेवूया, म्हणजे असे मसाले ना छान लागले जातील ना मच्छीला, त्यामुळे पाच मिनटं असेच ठेवणार आहे. पाच ते दहा मिनटं ठेवून जाईल द्यायचे असेच. गॅसवर ठेवलेलं आहे तापण्यासाठी. आता इथे आहे ना मच्छीला आपले सगळे मसाले लावून दहा मिनटं झालेले आहेत. तर आता इथे आहे ना मच्छी फ्राय करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे रवा पण किंवा तांदा तांदळाचं पीठ पण घेऊ शकतो. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पॅन पण छान तापलेलं आहे. तेल घालणार आहे त्याच्यामध्ये. आपलं तेल, पॅन छान तापलेलं आहे, तेल पण तापलं आहे. आता हे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आहे ना मी कमी केली आहे. आता हे आपण लेप आहेत ना त्या पिठामध्ये घोळवणार आहे, म्हणजे पीठ लावून घेणार आहोत. दोन्ही साईडने पण छान असं पीठ लावून घ्यायचं. एक एक करून पॅनमध्ये सोडून द्यायचे. गॅसची फ्लेम थोडी आहे ना मीडियमच ठेवणार आहे. जास्त पण फास्ट ठेवली ना की कसे मच्छी पटकन अशी करपली जाईल आपली, म्हणजे अशी आतून अशी चांगली शिजणार नाही, तर त्यामुळे आहे ना मीडियमच ठेवले. आता आपले आहेत ना लेपा एका साईडने आहेत ना चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण दुसऱ्या साईडने पण आहे ना पलटी करून घेणार आहोत, म्हणजे छान असे दुसऱ्या साईडने पण भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडने पण छान अशा कुरकुरीत अशा भाजून घ्यायच्या, म्हणजे छानशा कुरकुरीत चुरचुरीत अशा भाजून घ्यायच्या छान.
आता ही आपल्या आहेत ना मच्छी लेपा मच्छी भाजून तयार झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे आपले आहे ना लेपा मच्छी छान अशी कुरकुरीत चुरचुरीत छान अशी भाजून तयार झालेली आहे. याच्याबरोबर आपण चपाती भाकरी असे खाऊ शकतो. लेपा मच्छीचे फ्राय कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.